शास्त्रीनगर दगडफेक प्रकरणात मुख्य आरोपी यास जामीन मंजूर. यातील हकीकत अशी की दिवा दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी अयोध्या उत्तर प्रदेश येथील राम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना हे संपूर्ण भारतभर साजरा होणार होता. त्याच्याच अनुषंगाने विजापूर नाका दोन नंबर झोट झोपडपट्टी येथील काही तरुण सोलापूर शहरात बाईक रॅली काढण्याचं नियोजन केलेले होते. त्या बाईक रॅली सो सोलापुरातील विविध भागात जाऊन शेवटी दुपारी शास्त्रीनगर या भागात जेव्हा ते बाईक बाईक रॅली शास्त्रीनगर या भागात आली, त्यावेळेस वीस ते पंचवीस जणांचा जमाव त्या बाईक रॅलीवर दगडफेक व त्यांना त्यास बाईक रॅली स्वारांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, अशी आशयाची फिर्याद दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दाखल झालेली होती. त्याच्याच अनुषंगाने दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी यातील मुख्य आरोपी सैलानी कुरेशी यास पोलिसांनी अटक करून मेहरबान न्यायालयासमोर हजर केलेले असता न्यायालयाने त्यांना प्राथमिकता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मान्य केलेली होती. त्या पोलीस कस्टडी दरम्यान पोलिसांनी यातील आरोपींनी त्या दिवशी कोयता व अन्य हत्याराचा वापर केलेला असल्याने भादवी कलम तीनशे सात हे कलम वाढ के करण्यात आलेला होता. तरी दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी यांना न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली होती. त्यानंतर आम्ही आरोपी मुख्य आरोपी सैलानी कुरेशी यांच्यातर्फे जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री वाय ए राणेसाहेब यांच्या कोर्टात जामीनाचा अर्ज दाखल केलेला होता. सदर जामिनाचा युक्तिवादावेळेस आम्ही एफ आय जे फिर्याद दिली होती, फिर्याद देताना यातील फिर्यादींनी लाथाबुक्क्याने मारहाण केली व दगडफेक झालेली असं प्राथमिकता त्या त्यावेळेस फिर्याद देताना दर्शवली होती. परंतु वास्तविक पाहता पोलिसांनी नंतर कलमवाढ केलेली होती. हे कलमवाढ कुठल्या प्रकारे केले, कशा प्रकारे केले याचं योग्य तो युक्तिवाद आम्ही मेहरबान कोर्टासमोर केलेला होता व हे संपूर्ण हे प्रकरण ह्याला एक वेगळी वळण देण्याचा प्रयत्न होत असल्याचं आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं व आमचं युक्तिवाद मान्य करून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री वाय ए राणेसाहेब यांनी यातील मुख्य आरोपी सैलानी कुरेशी यास पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर व दोन वेळेस हाजरी पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याच्या अटीवर यास आरोपींना जामिनावर मुक्तता केलेली आहे. या सदर प्रकरणात आरोपी सैलानी कुरेशी यांच्यातर्फे advocate Razak N Shaikh, advocate Ismail N Shaikh व मी स्वतः ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी काम पाहिलेलं आहे.